आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्वजण, खरं म्हणजे की माझं नाव अभिजित कोळी कुंडल. खरं म्हणजे की या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्वजण, खरं म्हणजे की या कार्यक्रमाला बघितल्यानंतर मला एकच गोष्ट वाटते की हे तो अभी ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. इतकं चांगल्या पद्धतीनं आपण सगळे जे उपस्थित झालेले आहात, खरं म्हणजे की आदरणीय या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुहासजी भैया बाबर, त्याच पद्धतीनं ज्यांचा फोन नाही तर फक्त एका SMS वरती झालेली गर्दी म्हणजे तानाजीराव पाटलांनी एक SMS केला आणि एवढी गर्दी झाली, ते आदरणीय तानाजीराव पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. त्याच पद्धतीने निंबवडे जिल्हा परिषद गटाच्या ॲडव्होकेट विद्याताई मोठे व नगरसेवक इतर सर्व मान्यवर यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि मी माझ्या मूळ विषयाकडे वळतो. खरं म्हणजे की आज हे नगरसेवक ह्याची आपली निवडणूक निघून गेली, परंतु आता निवडणूक आलेली आहे जिल्हा परिषदची आणि या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या वेळेला मला सांगायचं आहे तुम्हाला की ही निवडणूक अटीतटीची आहे आणि आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे. खरं म्हणजे की मगाच्यापासून मी बघितलं की आपला पक्ष शिवसेना आहे. शिवसेना ह्यासाठी तुम्हाला माहिती असेल की रामानं ज्यावेळेला 14 वर्षाचा वनवास भोगला आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो की रावणाला ज्यावेळेला मारायचा वेळ आली त्या रावणाचा वध किंवा रावणाला मारायचं शस्त्र हे सुद्धा धनुष्यबाण होतं, लक्षात ठेवा. आणि आपल्याला विरोधकांना पाडायचं असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही. खरं म्हणजे की आदरणीय इथं सुहासजी भैया बाबर इथं उपस्थित आहेत, मला त्यांच्याबद्दल एक गोष्ट सांगावीशी वाटते. हे नेतृत्व किती खऱ्या अर्थानं आभाळाच्या उंचीला पोचून सुद्धा जमिनीवरती पाय ठेवणं हे कशी गोष्ट आहे याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो. एकदा विट्यामध्ये तुम्हाला सांगतो रील स्टारची स्पर्धा घेण्यात आल्या होत्या आणि त्याला आमच्या भागातली काही पोरं सुहास भैया तुमच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाली आणि त्या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्यानंतर आमच्या पोरांना वाटलं की नंबर आला असेल, पण तुम्हाला सांगतो 1 नंबर गेला, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 10 नंबर पर्यंत त्या पोरांचा नंबर आला नाही. पोरं खच्चीकरण करून पोरं खाली बसली. पण तुम्हाला सांगतो त्यानंतर नंबर झाल्यानंतर सुहास भैयांनी जेवढे सहभागी झाले होते त्या प्रत्येक पोराच्या पाठीवरती शाल टाकून शब्बासकीची थाप दिली. मला हे तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या खानापूर आटपाडीचा आमदार हे खऱ्या अर्थानं लोकांच्या पाठीवरती थाप देऊन जनमानसातला आहे ही भूमिका निर्माण करणारे आमदार म्हणजे आदरणीय सुहासजी भैया बाबर आहे. खरं म्हणजे की मला बरेच जणांनी सांगितलं की ह्यावेळेला नगरपंचायतचं इलेक्शन झालं, आता जिल्हा परिषदचं इलेक्शन होणार आहे. मला त्या लोकांना तुम्हाला सांगायचं आहे सगळ्यांना की लक्षात ठेवा, कधी कधी पहिली हार झाली किंवा एखाद्या वेळेला आपल्याला अपयश मिळालं म्हणून आपण हरत नसतो. तुम्हाला गोष्ट माहिती आहे का, 1665 ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती मिर्झा राजे जयसिंग चालून आले आणि त्याला 35 किल्ल्यापैकी 23 किल्ले तुम्हाला सांगतो औरंगजेबला म्हणजे मुघलांना देण्यात आले. महाराजांच्याकडे फक्त 12-13 किल्ले उरले. पण वैशिष्ट्य बघा, 1665 ला पुरंदरचा तह झाला आणि 6 जून 1674 ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्याला 350 65 किल्ल्याचा मालक म्हणून छत्रपती शिवरायांचं नाव पुढे आलं.
मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, आता काही होऊ दे, लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. आणि ही गर्दी बघितल्यानंतर मला एक मात्र निश्चित आठवतं, जर खऱ्या अर्थानं आदरणीय तानाजीराव पाटील साहेब उभा राहिले तर जिल्हा परिषदचा निकाल आजच लागला. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, एवढं मात्र निश्चित सांगू इच्छितो, आदरणीय माझ्या मोठ्या बहीण असलेल्या, मला आदरणीय, मला आई समान असणाऱ्या, म्हणजे त्या म्हणजे आमच्या विद्याताई. मला त्या विद्याताईंच्याकडे बघून नेहमी वाटतं की एवढ्या तरुण असून सुद्धा एवढं चांगलं काम करतात. नाही तर ऍडव्होकेट आहेत नावानं, ठरवलं असतं तर पुण्या मुंबईमध्ये चांगली वकिली करू शकले असत्या. परंतु मी एकदा ताईंना विचारलं, ताई मला सांगा, तुम्ही एवढं एज्युकेटेड आहात, एवढं सगळं, तुम्ही राजकारणात का पाऊल ठेवलं? मला ताईंनी सांगितलं, म्हटले अभिजित लक्षात ठेव, या आटपाडी तालुक्यातल्या काही गावांना राजकारणाचं वाईट वळण लावतात, पण लक्षात ठेव, मी सुद्धा एक धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. तो धनुष्यबाण असा उचललेला आहे की ह्या आटपाडी तालुक्याला लागलेली वाईट सवय आणि वाईट राजकारणाची गोष्ट मुळासकट उकडून काढून चांगल्या सवयीचा परिणाम लावणार आहे. हे खऱ्या अर्थाने विद्याताईंनी हातात धनुष्यबाण घेतलेला आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायला इच्छितो, जर वेड्यांचं राज्य इथं येऊन द्यायचं नसेल तर निंबोडे गटात विद्याताई शिवाय आपल्याला पर्याय नाही. या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, एक लक्षात ठेवा की एक IRS म्हणजे मेंढपाळाचा मुलगा एक आपल्या झोपडीतून पुढे जाऊन शिक्षण घेऊन आपल्याला एक नवा आदर्श निर्माण करतो. हे व्हिजन आदरणीय मोठे साहेब ठेवतात. मला एकच सांगायचं आहे, अजून बोलायला भरपूर जण इथे उभं राहणार आहेत, आता नाही तर कधीच नाही. या वेड्या आवेगाने आपण निवडणुकीची चांगल्या पद्धतीने तयारी करायची आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थाने विजय मिळवायचा आहे. तुम्हाला एकच सांगतो, या गर्दी सांगते की आपला विश्वास हा विजय ह्या निश्चित गोष्टी आहेत. परंतु तुम्हाला मला एकच सांगायचं आहे की आता निवडणूक ही खऱ्या अर्थाने तुमची आमची आहे, प्रत्येकाने हातात घ्यायची आहे. कारण की लक्षात ठेवा, कुणी तुमच्याकडे येईल आणि परत सांगणार नाही की निवडणूक जिंकावी कसे. मला वाटतं की गर्दी बघितल्यानंतर की तानाजीराव पाटील म्हटलं की बस नाम काफी, लक्षात ठेवा. ही मला गर्दी बघितल्यानंतर कळतं. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु पुढच्या सभेला सुद्धा बोलायला काय तर शिल्लक राहिलं पाहिजे. म्हणून जाताना एकच सांगतो शायरी आणि मी या ठिकाणी थांबतो. रात नहीं ख्वाब बदलता है, रात नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है. जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले पर वक्त जरूर बदलता है, वक्त जरूर बदलता है.